विशेष अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. जितेंद्र आव्हाड हे या विधानभवन परिसरातून माध्यमांशी बोलतायत, आपण थेट जाऊया.
सदाभाऊ खोतांच्या असल्या स्टेटमेंट्सवरती स्टेटमेंट देणं म्हणजे तद्दन मूर्खपणा आहे. शरद पवारांना अं, कुठल्या गावात राहतात हे त्यांना माहिती आहे आणि त्या गावाने महाराष्ट्राची किती सेवा केली आहे हे पण त्यांना माहिती आहे.
सौ से ज़्यादा किसानों को वक्फ बोर्ड का नोटिस आया है Latur में कि ज़मीन जहां पर वो फार्मिंग करते थे उसको खाली की जाए, क्योंकि वो वक्फ बोर्ड की ज़मीन है. उसको लेकर के एक नया विवाद सामने आ रहा है.
वक्फ बोर्ड की जमीन है ऐसा अगर सात बारह पे है तो ठीक है, बिना सात बारह के तो कोई जमीन ले नहीं सकता है. सात बारह मालकी किसकी है वो देख देख कर ही करना पड़ेगा ना. वक्फ बोर्ड थोड़ी महसूल खाता है कि जाके बोल देगा ये मेरी जमीन है, वो तो महसूल.
मध्ये कुठलं गाव ते?
मारकडवाडी.
मारकडवाडी. मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं लोकशाही मार्गानं तिथली ग्रामस्थ मंडळी स्वतःच्या समाधानाकरता म्हणून बॅलेट पेपरवर मतदान घेऊ इच्छिते, हे सरकार इतक्या पाशवी बहुमतानं सत्तेवर आल्यानंतर सुद्धा इतकं घाबरलंय की तिथे पोलीस बळाचा वापर करून त्यांना स्वतःच्या समाधानाकरता ते जे निवडणूक घेऊ इच्छितात त्यालाही विरोध केलेला आहे. आणि म्हणून त्याला समर्थन म्हणून आणि संपूर्ण देशामध्ये ईव्हीएमचा निषेध म्हणून काल आम्ही शपथ घेतली नव्हती, आज आम्ही शपथ घेणार आहोत.
विधानसभेच्या उपाध्यक्षपद हे परंपरेनुसार विरोधकांना देण्याची होती, तुम्ही त्याबाबत मागणी केली, वाटतं विरोधकांना उपाध्यक्षपद दिलं जाईल?
असं आहे की एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष होत होता आणि विरोधी पक्षाचा विधानसभा उपाध्यक्ष करण्याची प्रथा होती, परंतु एकोणीसशे नव्याण्णवच्या काही चुकीच्या निर्णयामुळे ती प्रथा बंद पडली. परंतु ज्या काही उच्च परंपरा असतात, उच्च प्रथा असतात, काही आदर्श निर्णय असतात, हे कधीतरी सर्वांनी थोडंसं मन मोठं करून घ्यावे लागतात. आणि म्हणून आता सत्ताधारी पक्षाकडे एवढं बहुमत आहे, त्यांनी जर ती पूर्वीची परंपरा एकोणीसशे नव्याण्णवची जी परंपरा पर्यंत होती की सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष आणि विरोधी पक्षाचा उपाध्यक्ष, ही परंपरा त्यांनी चालू करून एक आदर्श निर्माण करावा असा माझा आग्रह.
वाटतील देतील असं वाटतंय?
देतील न देतील ह्याच्यावर आता भाष्य करणं काही उचित होणार नाही, परंतु त्यांनी द्यावं.
ज्या पद्धतीने बहुमत आहे, ज्या पद्धतीने आकडे त्यांच्याकडे आहेत त्यानुसार ते देतील असं वाटतंय?
नाही, मी सांगितलं ना की पूर्वी सुद्धा बहुमत असलं तरी विरोधी पक्षाचा सन्मान, लोकशाहीचा सन्मान म्हणून विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद दिलं जायचं, विरोधी पक्ष नेतेपद दिलं जायचं, ते द्यावं असा माझा आग्रह सत्ताधारी पक्षाकडे आहे.
विरोधक विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरणार का, भरावा का, असं तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटत नाही की विरोधक विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडीकरता अर्ज भरतील, परंतु हा निर्णय तीन पक्षांनी एकत्रपणे आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे येऊन घ्यायचा आहे. तूर्त तरी मला असं वाटतं की अर्ज भरला जाईल असं वाटत नाही.
धन्यवाद. विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार की काय याची स्पष्ट संकेत bhaskar jadhav यांनी दिलेले आहेत. कॅमेरा पर्सन सतीश सोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.